उबाठा शिवसेनेचे महापालिकेवरती टाळेबंद आंदोलन करण्यात आलंय. काम करा नाहीतर खुर्ची सोडा असा Panvel महापालिकेला थेट इशारा देण्यात आलाय. Panvel महानगरपालिकेच्या निष्क्रियतेचा आणि भ्रष्ट कारभाराचा निषेध करण्यासाठी आज शिवसेनेने रणसंग्राम छेडलाय. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या सैनिकांतर्फे आज Panvel महापालिकेवरती टाळेबंद आंदोलन करण्यात आलंय. महापालिकेच्या कारभाराने त्रस्त नागरिकांच्या भावना उफाळून आल्या होत्या, तर अनेकदा निवेदन देऊन देखील काहीच हालचाल न झाल्याने अखेर शिवसेना ठाकरे गट रस्त्यावरती उतरले आहे. पनवेलकरांच्या हक्कासाठी आम्ही टाळा लावत आहोत, तसंच प्रशासन झोपलंय, पण जनता आता जागी झाली आहे. Panvel महापालिकेने काम करावी नाहीतर खुर्ची सोडावी अशी मागणी यावेळेस करण्यात आली आहे. तर शहरातील रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता आणि नागरिकांच्या मूलभूत गरजा या सर्व विषयांवरती प्रशासन पूर्णपणे अपयशी ठरल्याचा आरोप करण्यात आलाय. जनतेच्या पैशावर चालणारी महापालिका, पण जनतेच्या प्रश्नांकडे पाठ फिरवणारी यंत्रणा हे आम्ही सहन करणार नाही असा घणाघात शिवसेनेने या ठिकाणी केला आहे.